Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
पत्नीने वेळेवर चहा दिला नाही म्हणून तिच्या पतीने तलवारीने वार करून तिची हत्या केली. पत्नीने चहा वेळेवर दिला नाही म्हणून संतापलेल्या पतीने तलवारीने तिच्यावर अनेक वार केले आणि तिची हत्या केली. यानंतर पोलिसांनी या प्रकरणातल्या आरोपीला अटक केली आहे. तसंच या महिलेचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला आहे. उत्तर प्रदेशातल्या गाझियाबाद या ठिकाणी ही घटना घडली आहे. या प्रकरणी मोदीनगर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे. पोलिसांनी आरोपीला अटक केली असून तलवारही जप्त केली आहे. धर्मवीर असं अटक करण्यात आलेल्या पुरुषाचं नाव आहे. तो 52 वर्षांचा आहे. त्याच्या पत्नीने म्हणजेच सुंदरीने त्याला वेळेवर चहा दिला नाही. त्यावरून या दोघांमध्ये वाद झाला. या वादाचं रूपांतर मोठ्या भांडणात झालं आणि त्याच संतापाच्या भरात पतीने पत्नीवर तलवारीने वार करून तिची हत्या केली. राजधानी दिल्लीजवळ असलेल्या गाझियाबादमधल्या भोजपूर या गावामध्ये ही धक्कादायक घटना घडली. सुंदरी 50 वर्षांची होती. धर्मवीर आणि सुंदरीला 4 मुलं आहेत. ही घटना घडली तेव्हा मुलं झोपली होती असंही पोलिसांनी सांगितलं. सकाळी धर्मवीरने पत्नीला चहा ठेवायला सांगितलं, त्यावर तिने थोडा वेळ लागेल असं उत्तर दिलं, ज्यावरून या दोघांचं भांडण सुरू झालं. धर्मवीरने रागाच्या भरात तलवार उचलली आणि तिच्या मानेवर पाठीमागून सपासप वार केले. या घटनेत तिचा जागीच मृत्यू झालाय अशी माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त ज्ञानप्रकाश राय यांनी दिली. सुंदरीवर वार केले झाले तेव्हा ती जोरात ओरडली. तिचं ओरडणं ऐकूनच शेजारी जमा झाले आणि हा प्रकार समोर आल्याचंही त्या पोलिसांनी स्पष्ट केलंय.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.